नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. तर मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजची ही रेसिपी कोणती आहे. मित्रांनो, काही वनस्पती अशा असतात की त्या आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने अन्न पुरवठा करतात. म्हणजे आपण त्या वनस्पतीचे वेगवेगळे भाग हे आपल्या अन्नामध्ये खाण्यासाठी म्हणून वापरतो. माणूस अगदी सुरुवातीपासूनच या निसर्गावरती पूर्णतः अवलंबून आहे. तर मित्रांनो, आज आपण एका अशा वनस्पतीची भाजी बनवणार आहोत, खास करून त्या वनस्पतीची आपण मुळं ही या भाजीमध्ये वापरणार आहोत. तर ती वनस्पती कोणती हे मी तुम्हाला मुद्दामच या व्हिडिओच्या शेवटी सांगेन. जर तुम्हाला त्या वनस्पतीचं नाव माहिती असेल तर नक्कीच तुम्ही आजच्या व्हिडिओच्या या कमेंटमध्ये सांगू शकता. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण रेसिपींचे व्हिडिओ मी नेहमीच आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला तयार झालेली ही डिश पहा. दिसायला बटाट्याच्या भाजीसारखी ही डिश दिसत असली तरी बटाटे नाही बरं का. या भाजीवरती कोथिंबीर टाकून मी छानपैकी सजवलेली आहे. तसंच मिरच्या आणि कोकम यामुळे या रेसिपीचा स्वाद आंबट तिखट असा लागतो. खाताना ही डिश तुम्ही चपाती भाकरीसोबत मनसोक्त खाऊ शकता. आता ही भाजी बनवायची कशी ते पाहूया. आता हे कंद पहा. नक्कीच हे कंद कोणते ते तुम्ही ओळखू शकता. मात्र जमिनीच्या आत असणाऱ्या या कंदमुळांची सुद्धा भाजी केली जाते हे बऱ्याचशा लोकांना नवल वाटणार आहे. एकदा व्यवस्थित हे कंद पाहून घ्या. दोन बोटांच्या जाडीचे असणारे हे कंद बाजारामध्ये सुद्धा अगदी सहज उपलब्ध होतात. हे कंद मी चांगले दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर कुकरमध्ये तीन शिट्ट्या घेऊन चांगले उकडून घेतलेले आहेत. उकडल्यानंतर हे कंद थोडेसे काळसर होतात आणि या कंदाच्या आत असणारा सफेद भाग आपल्याला सहज दिसायला लागला की हे कंद व्यवस्थित उकडलेले आहे असं समजावं. आता उकडून घेतल्यावर या कंदांची साल मी काढून घेणार आहे. नखांनी सहजच या कंदांची साल किंवा या कंदावरचं आवरण निघत असतं. आपण रताळ्याची सालं कशी काढतो तशीच ही सालं हलक्या हातांनी सुद्धा अगदी सहज निघतात. खरं तर उकडल्यानंतर हे कंद आपण तसेच खाल्ले तरी चालतात, पण आज मात्र या कंदांची आपण भाजी बनवून पाहूया.
ती कशी बनते यासाठी आजचा हा विडियो तुम्ही पूर्ण पहा. अशाच प्रकारच्या घरगुती छान छान रेसिपींसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. हे कंद नखांनी अगदी सहज सोलले जातात. तर अशा प्रकारे उरलेले सर्व कंदमुळं मी सोलून घेणार आहे. कंद साल काढल्यावर असे दिसतात. तर आता या कंदांचे मी तुकडे करून घेणार आहे. या भाजीसाठी अगदी खूप जास्त असं काही साहित्य लागत नाही. तर पहा, चार ते पाच मोठ्या आकाराचे कांदे मी या प्रकारे बारीक कापून घेतलेले आहेत. त्यासोबत दहा ते बारा हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. कढई आता गरम झालेली आहे. कढईमध्ये तेल मी ओतून घेणार आहे. साधारण दीड पळी तेल मी ओतून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर फोडणीसाठी जिरे टाकायचं आहे. जिरे चांगलं तडतडलं आहे. आता कांदा टाकायला हरकत नाही. कांदा मी टाकून घेणार आहे. या भाजीमध्ये चार ते पाच मोठे कांदे मी घेतले होते. हे कांदे थोडे जास्तच प्रमाणात घ्यावे, त्याने या भाजीची चव वाढते. आता हा कांदा चांगला लालसर मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झालेला आहे. आता यामध्ये मी चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकणार आहे. दहा ते बारा हिरव्या मिरच्यांनी ही भाजी चांगली तिखट होईल, म्हणून शक्यतो हिरव्या आणि तिखट मिरच्याच घ्याव्या. सगळं चांगलं दोन ते तीन मिनिटं मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं आहे. चांगलं परतल्यावर आता मी हळद टाकणार आहे, अर्धा चमचा हळद, आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ मी टाकणार आहे. सगळं मी मिक्स करून घेणार आहे. आता तुकडे करून घेतलेले कंद या कढईमध्ये मी टाकणार आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करताना मी गॅस कमी आचेवरती ठेवला होता. या भाजीमध्ये कंदांची आपली एक वेगळी चव तर असतेच, पण तरीसुद्धा आणखी थोडी चव वाढावी यासाठी मी मॅगी मसाला टाकणार आहे. तो पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला सुद्धा वाटला तर तो तुम्ही नक्की टाकावा. तर एक पाकिट मॅगी मसाला मी या भाजीमध्ये वापरणार आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यावर यामध्ये आता मी कोकम टाकणार आहे. या कोकममुळे या भाजीला आंबट चव येते. त्याशिवाय या कोकमचा या भाजीमध्ये दुसरा उपयोग असा की या कंदामध्ये खाताना खाजवण्याचा गुणधर्म असतो, तो थोडा कमी होतो, म्हणून हे कोकम मी वापरलेलं आहे. सगळं मिक्स करून आता ही भाजी चार ते पाच मिनिटं चांगली वाफवून घ्यायची आहे. तर झाकण मी ठेवणार आहे.
पाच मिनिटं झालेली आहेत. भाजी आता चांगली शिजून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी उकडलेल्या बटाट्यासारखीच ही भाजी दिसते आहे. आता गॅस मी बंद करणार आहे. भाजीमध्ये सजावटीसाठी कोथिंबीर टाकून प्लेटमध्ये भाजी काढून घेणार आहे. पहा, ही भाजी पाहूनच तोंडाला आता पाणी सुटलेलं आहे. खाताना ही भाजी भाकरी चपातीसोबत आता मी मनसोक्त खाणार आहे. आज मी बनवलेली ही भाजी खाताना अगदी स्वादिष्ट लागते. अगदी बटाट्यासारखी जरी ही भाजी दिसायला असली तरी सुद्धा या भाजीची चव मॅगी मसाल्यामुळे जास्त उभरून आलेली दिसते. तर मित्रांनो, या प्रकारे ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. या रेसिपीमध्ये मी ज्या मुळी वापरल्या होत्या त्या अळूच्या मुळी होत्या. अळूच्या कुडी म्हणजे अळूचे कंद हे जमिनीमध्ये असतात. ज्या प्रकारे आपण अळूच्या पानांच्या अळूवड्या बनवून खातो तशीच मुळांची सुद्धा भाजी केली जाते. म्हणजे हे जे काही अळूचे कंद आहेत त्याची सुद्धा भाजी केली जाते. ती अशा प्रकारे केली जाते आणि खाताना ती सुद्धा अगदी स्वादिष्ट लागते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजच्या व्हिडिओला भरभरून लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती अगदी सहज पोहोचेल. पुन्हा मी भेटेन एका नव्या व्हिडिओमध्ये अशीच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.